मस्त आली रात्री, पण कोण मला बोल नाही काही काहीच करना ती नाका बोल ना ती. त्यांचं त्यांचं राग शांत झाल्यावर मनानं बोलते ती. पोरं आपली आपली आपल्याला बोलली खेळली बाद झालं, बाकी काय नाही. कारण जाणत्याचं काय कोणा वाचून कोणाचं राहत नाही, लेकरांचंच तेवढं राहतं, एका वाचून एकाचं नडतं. आणू बघा कशी खेळते इकडं. आणू अनुचा चेहरा लेकरं बघून किती खुल्ला आहे, खेळतेच खेळती हसतो या. अनुराधा हाय महाग इकडं, बापू मोना हाय ती, अंकिता गेली शाळेत. पोरं मस्त आले आले मरून पडली बारक्या पोरीला. दरवाजा लावू नको, दिसत नाही इकडे ये इकडं. पण काय करायचं, आपली चुकी झाली म्हणायचं गप्प बसायचं आपण. झालंय सगळं जेवण खाणं भांडी धुणं केलेलं खाल्लं की त्यांनी मस्त. बरं बोलत नाही ती, आज नाही ती बोलायची, उद्या नाही ती बोलायची, 2 रोज बोलायची नाही ती, 4 रोज बोलायची नाही ती, मनानं पुन्हा बोलते ती. असंच ताईला म्हणते या दोन चार दिवस जरा बोलतेली करतेली रागात हाय तवर आपल्या आपल्या घरी. आता कुठवर हिच्या मागं फिरत बसू मी, काय कळणं झालंय मला. आणि हे काय यायचं नाव घेत नाही मलाच अजून वरनं असं तसं तसं असं म्हणते. कॉल रेकॉर्ड टाकायचं तसं म्हणजे माझ्या मोबाईलमध्ये पहिल्यापासूनच जेवढं फोन येतील तेवढं मनानंच रेकॉर्ड होते. आणि मी फक्त एवढंच केलं, इकडचं रेकॉर्ड उचलून इकडं टाकलं. मला नाही वाटत माझं काय चुकलं असं. आणि मी काय म्हणले तुला, चांगलंच सांगितलं की काय मी तर चुकीचं बोललीच नाही. एवढा का राग आला हिला? आणि एवढा राग मनात धरून भाऊजीचा असू दे, माझा असू दे, यांचा असू दे, लेकरांसाठी समजा राग बाजूला ठेवावा. लेकरं बघितली का माझं मन मोठं झालं, काळीज माझं सुपवानी झालं. पण आता तुला तर कशी सांगणार मी? तो म्हणते लेकरांची आठवण येते, मस्त सगळं होतंय, पण मला घरी जायचं नाही. तर जायचं नाही त्याच्यामुळं आता कसं बोलणार आहे? मला पहिल्यांदाच माहीत असतं तू येणारच नाही घरी, मी जरी आली तरी मी घर सोडलं नसतं.
जाऊ दे, काय करायचं. तुझ्या मनानं जेव्हा तुला घराची वाट दिसल तेव्हा तू ये, काय बी कर. म्हणजे अजून कोणतरी यायचं तुझ्या मागं हिंड हिंड हिंडायचं, तू त्यांना ठाव ठिकाणा द्यायची नाहीच आणि हे असं तसं कर, त्याला नकच ती. आणि मस्त तुला हुडकण्यासाठी हे करायचं, कुठं काय हे करायचं ते करायचं, तसलं काय नको, तसलं झंझटच नको घराला आम्हाला वाटतंय. मेन मला तर वाटतंय, म्हणून मी आलती. मला झंझट ती नको होतं मागं लागायला, पण आपल्या घराच्या असू दे नाही तुझ्या असू दे नाही माझ्या मागं असू दे, कुणाच्या मागं असलं झंझट नको वाटतंय, म्हणून मी स्वतः आलती. पण आता नाही, आता कोणी येत नाही. तुझ्या मनाला कवा वाटल तवा ये, तुला कुठं जा वाटल तिथं जा, काय हरकत नाही माझी सुद्धा ताई आता तुला, कारण तू समजवण्याच्या पलीकडचे आहे. किती म्हणून तुला समजवू, काय काय म्हणून समजवू. तुला अजून माझ्या बोलण्याचा राग येत असेल, मला अशीच म्हणते पण मा, तशीच म्हणते पण मा. अगं पण म्हणणं साहजिक आहे. मी तुला एक नाही 10 नाही 1000 वेळा एकच गोष्ट सांगते, लेकरांचा फक्त विचार कर, फक्त लेकरांचा विचार कर. सगळं काय ते दुःख समज हाय असं आलतं तसं गेलं तर आपल्याला माहित नाही म्हणायचं आणि गप्प बसायचं. कुणाच्या आयुष्यात दुःख नसतंय, प्रत्येकाच्या आयुष्यात दुःख आनंद सगळं असतंय, पण दुःखच धरून बसलं का ते दुःख जास्तच वाढतंय, तिथल्या तिथं सोडून द्यायला लागतंय, लागतंय का नाही? एकाच गोष्टीचा 4, 5, 10 वेळा विचार केला तर ते आपण आपल्याला लय खोलावर नेऊन सोडते, लय म्हणजे लय विचार करायचा नाही, तिथल्या तिथलं तिथल्या तिथं कामापुरतं बोलायचं, कामापुरतं हे करायचं. आणि कधी कुठली वेळ येईल सांगून येत नाही, म्हणून मी तुझ्या मागं हिंडत होती. पण आता बघ सारं देवावर सोडलं आणि तुझ्यावर, मेन म्हणजे तुझ्यावर डिपेंड आहे. ए कुणाची टोपी घातली आंधळ्याने, इकडे बघ ना, बघितलं तर नाही, थोडं दिसतच नाही हो का. बापूची टोपी कोणी आणली बापूला टोपी? होय घालते बी अशी तू. म्हणलं टोपी आणली, प्यान आणली त्यावी. ताप येतोय, उन्हात हिंडायचं नाही. हो कुठं गेला? इकडं काय खेळताय? रॅकवरच काय काढताय का म्हणा, काय करताय? हा हा पत्रिका कुणाच्या लग्नाची आहे? काहीच कळलं नाही मला तुमचं बोलणंच. नाव त्याला काय आहे? ही पट्टा. इकडे सारखा साईडला रॅक पशी काय करता? डबं काढून डब्यावर बसताय. ठेवा वरती डबा रॅकवर, पसारा करू नका, ठेवा तिथं ते ठेवा. खुर्चीत कपडे टाकले ती टावेल हे उचला बरं सगळं. तुम्ही लय आगावपणा करताय का नाही? लेकरं खेळते ती या. काय माझं तर डोकं चालणार मेन म्हणजे. मस्त जरी मी इथं आली आहे तर लेकरातले हाय खुश, पण एक विषय सारखा सारखा राहून राहून मनाला खेळतोय. असंच झालं मला, म्हणून तर मी गेलते. जागा उचलून फेकती मला. घरात कसं, घरात सगळी माणसं असलं तर घर वाटतंय, आता घर घर वाटत नाही, उकिरडा वाटतोय. लेकरा बाळाने घराला शोभा येते आणि ह्या लेकरा बाळातनं ताई उठून गेली या. माणसाला कामाचा किती जरी त्रास पडला तर माणूस लेकरं बाळा बघितले का विसरतंय. असंच ताईनं काही दुःख तिला येत होती, लेकरासनी बघून तिने इसराय पाहिजे होतं. उगाचच राग डोक्यात घालून निघून जायला ही मार्ग आहे का कुठल्या बी गोष्टीवर? उगं कुठली बी गोष्ट घ्यायची, कुठे बी ताणत बसायची, अशानं होत नाही. लेकरा बाळात आपलं सुख म्हणायचं, आपल्या स्वतःसाठी सुख म्हणायचं नसतं. लेकरा बाळांना आहे ना खुश आपली लेकरं बाळ, त्यातच आपण खुश राहायला शिकायचं. काय केलं तू? हा राहू दे, चार्जर वरती दी नाही देत मी. अयो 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 अयो, काय होतं? जाऊ नको तिकडे, इकडे आलो ये.